आज किंवा उद्या आचारसंहिता लागणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे संकेत. अजित पवार यांच्या बारामतीत आज तब्बल 7 सभा, सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीची घोषणा करण्याचीही शक्यता. बारामतीची जागा अजित पवारांना दिली, घोषणेची गरज नाही, चंद्रकांत पाटलांचं स्पष्ट विधान. आमदार निलेश लंके आज शरद पवार गटात प्रवेश करणार, नगरमधून सुजय विखे पाटलांविरोधात लोकसभेच्या मैदानात उतरणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. अजित पवारांविरोधात शड्डू ठोकल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शिवतारेंना भेटीसाठी बोलावलं, तर शिवतारेंचं बंड आता शमणार का याकडे लक्ष. आज पुन्हा एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीसांची दिल्लीवारी, महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात आज खलबत होणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. रक्षा खडसेंना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यावर रात्री शरद पवार एकनाथ खडसेंमध्ये चर्चा. बारामतीनंतर आता रावेरमध्ये सुद्धा नणंद विरुद्ध भावजाई सामना रंगण्याची शक्यता. उमेदवारी जाहीर होताच गडकरी समर्थकांचा रात्री उशिरापर्यंत जल्लोष. नागपूर विमानतळावर गडकरींचं उत्साहात स्वागत. शरद पवार, एकनाथ खडसे, रोहिणी खडसे यांची बंद दाराआड चर्चा, तर रक्षा खडसे यांना भाजपकडून उमेदवारी दिल्यानंतर रणनीतीवर खलबत, सूत्रांची माहिती. उद्धव ठाकरे आज रत्नागिरीत नाराज भास्कर जाधवांची भेट घेण्याची शक्यता. भारत जोडो न्याय यात्रा आज नाशिकमध्ये, तर चांदवडच्या शेतकरी मेळाव्यातून महाविकास आघाडी करणार शक्ती प्रदर्शन. मनोज जरांगेंविरोधात हिंगोलीच्या वसमतमध्ये गुन्हा दाखल, बेकायदेशीररित्या जमाव जमवून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याचा आरोप.